कुठलंही मूल जेव्हा लहान असतं आणि ते समाजामध्ये वावरायचं शिकत असतं किंवा ते त्याला सोशलायझेशन होणं असं म्हणतात, की अशा वेळी जेव्हा आपल्या आपला भारत देश किंवा आपला महाराष्ट्र असं विविध जाती जमातींनी नटलेला तरी एका छताखाली राहणारा असा आहे. आणि आपण जेव्हा लहानपणापासून आपल्या दैनंदिन जीवनात आपण येणारे प्रसंग, आपण ज्या ठिकाणी भेटी देतो, आपल्याशी जे व्यक्ती भेटतात, याच्यातून आपण हळूहळू जाती जमाती किंवा कुठले संवर्ग या गोष्टी शिकत असतो. जसं की मीही एका खेडेगावातूनच आलेली आहे, त्याच्यामुळे कुंभाराळी काय असते, जे चप्पल शिवून देतात त्यांना चांभार म्हणतात, किंवा जे फुलं देतात देवाला ते माळी माळी माळ्यांच्या समाजाकडून ते फुलं देणारी एक व्यक्ती घरी येते, किंवा जेव्हा घट बसतात तेव्हा बेल द्यायला किंवा माळ द्यायला ते जे माळकरी घरी येतात, माळी घरी येतात, अशा या छोट्या छोट्या गोष्टीतून एक लहान मूल जाती शिकत असतं.
त्यावेळी माझ्या घरी पोळ्याच्या सणाला लाल रंगाची माती जी की भिंती रंगवण्यासाठी कामाला येते, ती माती देण्यासाठी काही लोक त्या गावातले ठरलेले असतात. ती फॅमिली येते आणि ती माती घरोघरी देतात आणि त्या मातीनी पोळा सणासाठी भिंती रंगवल्या जातात, सण साजरा केला जातो. अशा वेळी एका प्रसंगी माझ्या वडिलांनी मला अशी ओळख करून दिली की हे कोण, की माती घेऊन येतात हे हे कोण. तर मला अतिशय अभिमान वाटतो की माझ्यावरती असे संस्कार झाले किंवा माझ्या वडिलांनी एखाद्या जातीची ओळख करून देताना कशा प्रकारे मला त्या जातीबद्दल ओळख करून दिली याचा मला अतिशय अभिमान वाटतो. आणि माझ्या वडिलांनी जे मातंग समाजासाठी शब्द वापरले की ही बाळा ही जात लई इमानी, एवढा एकच शब्द, आणि तो अगदी काही समजत नसताना, मी पहिलीला पण नसेल, सहा वर्षाच्या आतच तो जो शब्द एक इमानी हा कानी पडला आणि तुमच्या आपल्या आपल्या तुमच्या आमच्यामधल्या नात्यामध्ये ती जी समज मला झाली की मातंग समाज म्हणजे वडिलांनी आपोआपच त्या एका शब्दातून माझ्या मनावर कोरलं गेलं की ही जात लई इमानी, बस याच्यापेक्षा वेगळी ओळख काय पाहिजे. आपल्या इतिहासामध्ये किंवा पूर्वजांनी जे कष्ट घेतले, त्यांनी जे आहुती दिली किंवा त्यांचं जे समर्पण होतं, त्यांच्या पिढ्यानपिढ्या गेल्या असतील ही एक इमानी शब्द कमवण्यासाठी. आणि ही खूप मोठी कमाई, ही खूप मोठी ओळख आणि हा खूप मोठा सन्मान आहे. शब्द जरी एकच असला तरी तो खूप मोठा सन्मान आहे आणि मला आनंद होतो की मी आज आपल्या लोकांमध्ये आपल्यासमोर उभी आहे आणि मला काहीतरी करण्याची इथं छोटीशी संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते आणि मी माझे शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.